सध्या सोशल मीडियावरती boycott turkey ह्या ट्रेंड जोरात चालू आहे. पण नेमकं काय घडलं, टर्कीचा भारताविरोधी पवित्रा काय होता आणि पाकिस्तानशी असलेले संबंध आणि भारता भारतांचा संताप सगळं आज आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे किशोर चव्हाण आणि आपण पाहता आपलं मराठी यूट्यूब चॅनल मराठी वार्ता लाईव्ह. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर झालं काय होतं, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि त्याच्या दहशतवादी तळावर यशस्वी कारवाई केली आणि हल्लेही केले. या कारवाईनंतर टर्कीचे परराष्ट्रमंत्री हकन फिदान यांची भारताची यांनी भारताची निंदा करत ही कारवाई परिस्थिती बिघडू शकते असा इशारा दिला. पण भारतीयांना त्याचा राग आला, कारण टर्कीचा हा पवित्रा थेट पाकिस्तानच्या बाजूने होता. एवढंच नाहीये तर भारताच्या सीमेजवळ आढळलेले काही ड्रोन्स टर्की बनावटीचे होते, जे पाकिस्तानने भारतावर हल्ल्यासाठी वापरल्याचं स्पष्ट झालं. पण हे वाटते की तुम्हाला पहिल्यांदाच घडलं आहे, तर नाही आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये टर्कीत भयंकर भूकंप झाला होता. त्यावेळी भारताने ऑपरेशन दोस्त अंतर्गत तात्काळ टर्कीला मदत केलेली होती. तिथे भारताने डॉक्टर्स, सैन्य, अन्नधान्य, औषधे हे टर्कीला मदतीसाठी पाठवले होते. पण त्यानंतरही मदतीनंतरही टर्कीचा भारताविरोधी सूर मात्र कायम राहिलेला दिसतोय. इतिहासात मागे जर पाहिलं गेलं तर टर्की हा अनेकदा इस्लामिक देशांच्या गटामध्ये भारताविरोधी भूमिका घेत आलेला आहे. त्यांनी कधीही जम्मू काश्मीरबद्दल भारताच्या बाजूने भूमिका घेतलेली नाहीये, तर इव्हेंटमध्ये थेट पाकिस्तानच्या भाषेतच तो बोलत होता. तर लोक आता भारतातील म्हणतायत, दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या या देशाचा पैसा आणि याच आमचा पैसा या देशाला का द्यायचा? दोन हजार चोवीसमध्ये तीन पॉईंट तीन लाख भारतीय पर्यटकांनी तुर्कीला भेट दिली. त्यामुळे टर्कीला तीन हजार कोटींचं उत्पन्न झालं. पण आता इंडियन ट्रॅव्हल्स कंपनीजनी टर्कीची बुकिंग्स थांबवली आहेत, जे की पर्यटनाला जाणार होती ती बुकिंग्स थांबवली आहे. टर्किश एअरलाईन्सचा बहिष्कार करणं सुरू आहे. काही भारतीय हॉटेल्सनी सुद्धा टर्की नागरिकांसाठी बुकिंग बंद करून टाकलेले आहेत. व्यापारी देखील जागरूक झालेले आहेत. पुण्यातील व्यापाऱ्यांनी टर्कीचे सफरचंद नाकारले आणि हिमालय हिमाचल व इराणकडून विकत घेतले. उदयपूरमध्ये टर्की मार्बल्सच्या ऐवजी भारतातले किंवा इटलीच्या पर्यायाचा विचार केला जातोय. तर भारतो भारतीय गुंतवणूक देखील टर्कीमध्ये होते. सुमारे दोनशे सत्तावीस डॉलर दशलक्ष एफ डी आय ही भारताची गुंतवणूक टर्कीमध्ये होते. जर हा बहिष्कार टिकला तर भविष्यात गुंतवणूक थांबेल हे मात्र नक्की आहे. तर याचे परिणाम टर्कीला किती भोगावे लागतात? तर टर्कीच्या एकूण अर्थव्यवस्थेसाठी भारत फार मोठा भाग नाहीये.
पण काही विशेष क्षेत्रावर, जसं की पर्यटन, काही वस्त्र उद्योग आणि मार्बल ट्रेड यासारख्या क्षेत्रावर टर्कीची खूप नुकसान होऊ शकते आणि ते नुकसान हे पाकिस्तानला दिलेल्या पाठिंब्यामुळे होईल. जर बॉयकॉट ही भावना दीर्घकाळ टिकली किंवा चालली तर तो मालदीवसारखा अनुभव असो वा चीनसारखा, तर याचा राजकीय आणि आर्थिक दबाव मात्र टर्कीवर नक्की पडेल. तर boycott turkey हा ट्रेंड फक्त सोशल मीडियावर नाही आहे, तर तो राष्ट्राभिमानाशी जोडलेला आहे. प्रत्येकाच्या राष्ट्रास, आपल्या भारताची, भारतीयांच्या राष्ट्राशी तो जोडलेला आहे. त्यामुळं भारताने मदतीचा हात दिला, पण टर्कीने त्याचा आदर न ठेवता पाकिस्तानच्या बाजूने उभं राहणं हे भारतीयांना मात्र खटतंय. त्यामुळे टर्कीचा बहिष्कार करण्यात आलेला आहे असं मात्र इथं दिसून येते. जर एखादा देश आपल्या शत्रूला मदत करतो तर आपण त्या देशाला मदत करणं म्हणजेच अप्रत्यक्षपणे आपल्या शत्रूलाच मदत करणं, याचा अर्थ असाही होऊ शकतो. तर मित्रांनो, तुमचं मत कमेंटमध्ये काय ते आम्हाला कळवा. तुम्ही टर्कीच्या वस्तू किंवा पर्यटकांचा बहिष्कार कराल का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती.